नंदुरबार येथील आदर्श मराठी विद्या मंदिरातील विद्यार्थिनी नारायणी उमेश मराठे हिनं कझाकिस्तान येथे झालेल्या 26व्या आशियाई युवा बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेमध्ये 8 वर्ष वयोगटात रॅपिड आणि क्लासिक अशा दोन फेऱ्यांमध्ये सुवर्णपदक जिंकून नंदुरबारचं नाव जागतिक स्तरावर उंचावलं आहे. नंदुरबारच्या नारायणी मराठे हिनं बुद्धिबळ स्पर्धेत विजेतेपदावर मोहर उमटवीत नंदनगिरीचं नाव जागतिक स्तरावर उंचावलंय. शुक्रवारी सकाळी तिचं नंदुरबार स्थानकावर आगमन झाल्यानंतर ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आलं. यावेळी सार्वजनिक शिक्षण समितीचे संचालक मनीष शहा, ही गो हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या सुषमा शहा, आदर्श मराठी विद्या मंदिराच्या मुख्याध्यापिका मीनाक्षी भदाने यांनी पुष्पगुच्छ देत तिचा सत्कार केला. नारायणीच्या स्वागतासाठी नातेवाईकांसोबतच शाळेचे मुख्याध्यापक सौ मीनाक्षी भदाने, गुजराती विभागाचे मुख्याध्यापक भद्रेश त्रिवेदी, शाळेतील शिक्षक वृंद मीना अहिरे, श्रुती शिंदे, तुषार सोनवणे, सतीश पाटील, हरीश चौधरी, अशोक सोनार, हितेश नाथजोगी, शिवम बोरसे व विद्यार्थी आणि पूर्व रेल्वे कर्मचारी उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट रमणभाई शहा, सचिव डॉक्टर योगेश देसाई, प्राचार्य सुषमा शहा, संचालक मनीष शहा यांनी विजेत्या नारायणीला उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. नारायणी मराठे हिला शाळेतील शिक्षकांचा आणि मुख्याध्यापिका मीनाक्षी भदाने यांनी तसेच पुण्याचे जयंत व दीप्ती गोखले यांनी मार्गदर्शन करून विशेष सहकार्य केलं. नातेवाईकांसोबतच शाळेचे मुख्याध्यापिका सौ मीनाक्षी भदाने, श्री भद्रेश त्रिवेदी, शाळेतील शिक्षकवृंद मीना अहिरे, श्रुती शिंदे, तुषार सोनवणे, सतीश पाटील, हरीश चौधरी, अशोक सोनार, नितेश नाथजोगी, शिवम बोरसे व विद्यार्थी आणि पूर्ण रेल्वे कर्मचारी विभाग त्यावेळी नारायणीला शुभेच्छा देण्यासाठी आणि तिचे कौतुक करण्यासाठी उपस्थित होते.
माझं नाव नारायण उमेश मराठे. मी श्रॉफा स्कूलची आहे. आदर्श मराठी विद्या मंदिर स्कूल नंदुरबारमध्ये शिकते. मी कझाकिस्तान आणि जॉर्जियाला टुर्नामेंट खेळायला गेली होती. मला कझाकिस्तानमध्ये एक रॅपिड आणि एक क्लासिकलमध्ये मेडल भेटलं, गोल्ड.